सावंतवाडी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला माझ्या सर्व पत्रकार बांधवांचं मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्याला गोपाळकालेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वात आधी आम्ही गोड बातमीला हात घालतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, जवळपास आज 385 दिवस झाले. गेल्या वर्षी आम्ही गेळ्या गावच्या कबुलातदार जमीन प्रश्नासंदर्भात उपोषणाला बसलेलो आणि आज प्रदीर्घ 385 दिवसाच्या कालावधीनंतर ह्या जमिनीच्या संदर्भातले जे आदेश होते, काल गेळे ग्रामस्थांना सन्माननीय आमचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत काल त्यांना ते सुपूर्द करण्यात आले. हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून गेळे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांच्या हस्ते काल ह्याचं वाटप झालं, त्यांचे.